काहीच नाही, पण हा कोणतो काळ आहे एखादा टपोरा.
चिल्लर काढ निघाला. त्याच्या काळात काहीच नाही झालं. त्याच्या काळात काहीच नाही झालं. चिल्लर काढ निघाला.
आला असून आम्हाला तो मान्य आहे. तुमच्या आल्या पोरीचे 18 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला लग्न करता येणार नाही असं नाही आहे का बा फक्त आजच्या दिवशी थांबवलं आणि
पूर्ण मारेगाव तालुक्याच्या डोक्यातला विषय काय असतो माहिती आहे का? फक्त मारेगावचा पूर्ण जिल्ह्याची माहिती संकलित आहे. गुगल सीट ॲपवर माहिती पूर्ण पूर्ण जिल्ह्याची संकलित आहे. कोण्या
असे लग्न होणे हा कायदेशीर गुन्हा ठरतो. यासोबतच बाल विवाहाचे भविष्यातील बालकांवर होणारे शारीरिक, मानसिक दुष्परिणाम याबाबत आम्हाला समज देण्यात आली. ठीक आहे. आम्ही आमच्या मुलीचे लग्न पुढे ढकलण्याचा किंवा थांबवण्याचा निर्णय घेतला असून तिचा सर्वतोपरी सांभाळ आणि देखभाल करण्याची आमची कुटुंबियांची जबाबदारी आहे, हे आम्ही मान्य करीत असून कोणत्याही प्रकारे आमच्याकडून आमच्या मुलीला त्रास दिला गेल्यास अथवा तिच्यावर लग्नासाठी जबरदस्ती केल्यास अथवा कोणत्याही प्रकारे भावनिक किंवा सामाजिक दबाव टाकण्याचा प्रयत्न केल्यास आमच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी किंवा करावी. आमच्या मुलीचे वय वर्ष 18 पूर्ण झाल्यानंतरच यथोचित लग्न करून देऊ. आम्ही तिचे कोणत्याही स्वरूपात लग्न करून देण्याचा प्रयत्न केल्यास आमच्यावर कायदेशीर कार्यवाही केली जाईल याची आम्हाला पूर्णतः जाणीव आहे. या कबुली जबाबाद्वारे आम्ही आमच्या मुलीचे स्वखुशीने विवाह पुढे ढकलीत किंवा थांबवीत आहोत.
काला कागद तू उघडतो.
अक्षय मुहूर्ताच्या तीर्थावर सरासरी लग्नाच्या तारखा निश्चित केल्या जातात आणि त्यापासनं लग्न लावले जातात. आज दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी मौजे गोंडबुरांडा येथील पारडी बेडा वस्तीवर जाऊन दिनांक 2 मे 2025 रोजी 18 वर्ष वय पूर्ण न झालेल्या मुलीचा विवाह होणार होता अशी माहिती मिळाल्यामुळे आम्ही गटविकास अधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि सरपंच, इतर मंडळी पारधी बेड्यावर जाऊन विवाहाच्या ठिकाणी मुलीच्या वडिलांना, आईला बोलावून घेऊन 18 वर्षे वय पूर्ण झालेले नसल्यामुळे आपण दिनांक 2 मे 2025 रोजी जो मुलीचा विवाह आयोजित केलेला आहे तो रद्द करावा अशी त्यांना विनंती केली. तसेच कमी वयाच्या मुलीचा विवाह केला तर भविष्यात काय दुष्परिणाम होतात याबाबतची सविस्तर माहिती देण्यात आली. तसेच बालप्रतिबंधक अधिनियम 2006मधील तरतुदीप्रमाणे जर असा विवाह झाला तर दंडाचं प्रावधान आहे असेही सांगण्यात आलं. त्यावेळी मुलीच्या आई वडिलाचे समाधान झाल्यामुळे त्यांनी दिनांक 2 मे 2025 रोजी होणारा विवाह रद्द केलेला आहे. धन्यवाद.